सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक, शिक्षण, सहकार, सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा ठसा उमटविणारे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकरराव काळे यांची 104वी जयंती कोपरगाव तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सदर जयंतीनिमित्तानं कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान, गौतम नगर व पंचायत समिती कोपरगाव येथे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकरराव काळे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलंय. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी माजी आमदार अशोकराव काळे, अनिल शिंदे, सौ स्नेहलताताई शिंदे, गौतम बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार ashutosh kale, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवन, तसेच कारखान्याचे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे सर्व सदस्य व सर्व विविध संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर पंचायत समिती कोपरगाव येथे आमदार ashutosh kale यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी स्वर्गीय कर्मवीर शंकरराव काळे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, विजय वहाडणे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळे साहेबांची 104वी जयंती आहे आणि आजच्या दिवशी रामनवमी पण आहे. म्हणून यावर्षी रामनवमीच्या सगळे ठिकठिकाणी कार्यक्रम आपण साजरा करत असताना जयंतीचे कुठले कार्यक्रम अजून आज तर घेतलेले नाही, परंतु दरवर्षी आपण जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो, वेगळे वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीने आपण या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जशा तारखा भेटतील त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ. आणि आजच्या या जयंतीनिमित्त जो काही आता विधानसभेचा 2024चा निकाल लागला, भरघोस असं मताधिक्य पूर्ण कोपरगाव मतदारसंघाच्या नागरिकांनी, मतदारांनी दिलं. मी त्यांचे आभारही मानतो. पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, मागच्या काळामध्येही संधी दिली, आताही संधी दिली. आताची संधी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि म्हणून या पुढच्या या या काय म्हणतात टर्ममध्ये अजून कसे कामं मार्गी लागतील याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मागेही राहिला, मागच्या काळामध्ये चांगले कामं झाले, पण सगळे झाले असं म्हणता येणार नाही आणि अजूनही कामं या 5 वर्षामध्ये करायची आहे. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, मार्गदर्शनाने माझी वाटचाल किंवा माझा प्रयत्न आहे.
आपण सर्वांचं प्रेम असंच राहू द्या एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.